नागपुरात प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलेला आपण बघू शकतो. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रचारासाठी ही भव्य अशी रॅली जी आहे ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आपल्या सोबत आहेत नितीन गडकरी.
मी जातीवाद कधी करत नाही, त्यामुळे जातीपातीचं राजकारण करत सगळ्यांचं समर्थन आहे.
आपल्या सोबत आहेत नितीन गडकरी यांनी मोठा रिस्पॉन्स आहे. सर, खूप मोठा रिस्पॉन्स मिळतो आहे. जवळपास तीन किलोमीटरची रॅली आहे, काय सांगणार?
लोकांचं प्रेम आहे, त्यांचा विश्वास आहे आणि छोटा छोटा माणूस, घरातले लहान मुलं बाळ येऊन स्वागत करतात आहेत. मला खरोखर याचा अतिशय आनंद आणि समाधान आहे, कारण लोकांचं हे प्रेम हीच आमची सगळ्या माझी सगळ्यात मोठी पुंजी आहे.
पूर्व नागपुरात गेल्या निवडणुकीतही सगळ्यात जास्त मतं मिळाले होते, या निवडणुकीतही
एक लाख मताचा लीड घेईन पूर्व नागपूर.
सर काय सांगणार? शेवटच्या टप्प्यात प्रचार आहे, तुम्ही सगळा विदर्भ सांभाळत नागपुरातही प्रचार करताय, आणखी कसा कसा प्रचार, कशा रॅली असणार?
मला एकदम चांगला रिस्पॉन्स मिळाला. मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी shivsena युतीला सगळ्या जागा विदर्भात मिळतील.
तुमच्या रॅलीमध्ये मला मुस्लिम लोकही दिसले, दलित लोक पण दिसले, सगळ्या समाजाचे लोक आहे.
सगळ्या सकाळ मी जातीवाद कधी करत नाही, त्यामुळे जातीपातीचं राजकारण करत सगळ्यांचं समर्थन आहे.
सर, काल एक नाना पटोलेंनी आरोप केला की तुम्हाला इंदोरमधनं लढायचं आहे म्हणून, असं काही आहे?
मी इथूनच लढणार. नाना पटोलेचा डिपॉझिट इथूनच जाणार आणि त्याला वापस भंडाऱ्याला पाठवणार इथून.
नाना पटोलेला वापस भंडार. आपल्यासोबत पूर्व नागपूरचे आमदार आहे गडकरी साहेबांना मागच्या वेळेस सगळ्यात मोठी लीड होती, यावेळेस कसं चित्र आहे?
यावेळेस पूर्व नागपूरमध्ये, संपूर्ण नागपुरातून पूर्व नागपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे. आम्ही दोन लाखाच्या आसपास क्रॉस करणार आहोत यावेळेस.
ही भव्य रॅली आहे आणि या ठिकाणी नाना पटोलेंचं डिपॉझिट जप्त करणार आणि त्यांना परत भंडाऱ्याला पाठवणार हा विश्वास या निमित्तानं नितीन गडकरी व्यक्त करतात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सकाळचा दिवस जो आहे प्रचाराचा तो सांजा सात वाजता सुरू झाला. रात्री उशिरा ती घरी आल्या आणि त्याच्यानंतर भेटीगाठी झाल्या आणि साधारणतः सगळं नियोजन समजून घेतल्यानंतर अकरा वाजता ही रॅली जी आहे, बाईक रॅली, ती या ठिकाणी सुरू झाली. आपण बघू शकतो हे सगळे दृश्य जे आहे पूर्व नागपुरातली ही बाईक रॅली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्येही पूर्व नागपुरात नितीन गडकरी यांना पन्नास हजारपेक्षा जास्त मतांची लीड होती. यावेळेस सुद्धा त्याच पूर्व नागपुरात आमदार कृष्णा खोपडे यांच्या नेतृत्वात ही रॅली निघालेली आहे आणि चांगला प्रतिसाद जो आहे तो रॅलीला मिळतोय. साधारणतः अकरा वाजता ही संपूर्ण रॅली सुरू झाली आणि साडेबारा पर्यंत ही रॅली चालणार. त्यानंतर नितीन गडकरी जे आहेत ते विदर्भातल्या इतर मतदारसंघामध्ये हिंगणघाट असो, ग्रामीण रामटेक मतदारसंघ असो, त्यामध्ये सभा घेणार आणि हा संपूर्ण दिवस जो आहे तो प्रचाराचा आहे, कारण की सगळ्यात हाय प्रोफाईल सीट आहे नागपूर आणि या नागपूरच्या लो, नागपूर लोकसभा मतदारसंघाकडे या देशाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे गडकरी आपला स्वतःचा पण प्रचार करतात सकाळी उठून आणि त्यानंतर जे विदर्भातले इतर मतदारसंघ आहे त्यांच्या विजयाची जबाबदारी सुद्धा नितीन गडकरी यांच्यावरच आहे आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांच्या प्रचाराचं नियोजन असतं. नितीन गडकरी यांच्या या रॅलीमध्ये आपण बघू शकतो ठिकठिकाणी वेगवेगळे गट जे आहे ते स्वागत करताय नितीन गडकरी यांचं. आपण हे बघू शकतो हे सगळे दृश्य जे आहे आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे आणि लोकांचा सुद्धा चांगला रिस्पॉन्स जो आहे तो मिळतोय. लोक खिडकीमध्ये येऊन या ठिकाणी नितीन गडकरी यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. हे सगळी दृश्य जी आहे ती पूर्व नागपुरातली आहे. मोठ्या संख्येनं प्रतिसाद जो आहे तो केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रचार सभेला, प्रचार रॅलीला या ठिकाणी मिळतोय. हे बघू शकतो नितीन गडकरी यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी अशा प्रकारे कार्यकर्ते जे आहे किंवा सर्वसामान्य लोक जे आहे त्या ठिकाणी बाहेर येत आहे आणि स्वागत करत आहे. पूर्व नागपुरातलं हे सगळं दृश्य आहे. मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष या ठिकाणी रस्त्यावर येऊन जे आहे ते स्वागत करत आहे नितीन गडकरीचं. त्यांना विचारूया काय काय सांगणार, कशा प्रकारे तुम्ही स्वागत औक्षण केलं या ठिकाणी?
अभी बिल्कुल बिल्कुल हमारे नितिन जी गडकरी आए हमारे बस्ती में, बहुत खुशी का माहौल है, इसलिए हम अपने दिल से नितिन जी का स्वागत किए। उन्होंने बहुत ही काम किया और इस बार भी उन लोग बहुत बहुत ही बहुमत से, कम से कम चार से पाँच लाख के बहुमत से यहाँ पे विजयी होंगे, ऐसा मुझे विश्वास है कार्यकर्ता के नाते.
शर्मा जी, कितना बड़ा रिस्पॉन्स है?
सर, दो किलोमीटर के आसपास रैली चल रही है पूरी लोगों की. आप पीछे से सामने तक देख लीजिए, हर तरफ नितिन जी गडकरी का ही नारा है.
आणि दिवसभराचा जो प्रचार पॅटर्न आहे नितीन गडकरी यांचा तो असाच आहे. सकाळी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या आणि त्यानंतर जे आहे ते
वारे कमाल.
हे ट्रॅफिकचा नियम तोडलेला आहे, परंतु उत्साही कार्यकर्ते आहेत आणि असाच रिस्पॉन्स मिळतो आहे. आपण आता या समारोह या रॅलीचा समारोप जो आहे तो तिथे जाणार आहोत. जे शेड्यूल सुरू झालं, प्रचार पॅटर्न सुरू झाला नितीन गडकरींचा, त्यासोबत आपण आहोत.
कि आपने मेरा बहुत ही दिल से मेरा स्वागत किया और मुझे धन्यवाद दिया, मुझे शुभेच्छाएं दी। मेरा विश्वास है कि पिछले बार मैं आपके आशीर्वाद के कारण ही बहुत अच्छे मार्जिन से चुनाव जीता। मैं सांसद बना, मंत्री बना और देश में और देश के बाहर भी मुझे बहुत कार्य करने का मौका मिला। ये सब काम का श्रेय मुझे नहीं है, अगर इसका श्रेय है तो नागपुर की जनता को है, आप सबको है। अगर आप मुझे चुनकर नहीं देते तो मैं काम कहां से करता, और इसलिए मैं आपका अभिवादन करता हूं और आपसे अनुरोध करता हूं कि पिछली बार मैं दो लाख पचासी हजार वोटों से जीता था, इस बार मुझे पांच लाख से ज्यादा वोटों से आप जिताइए, यही आपसे अनुरोध करता हूं। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।
ही प्रचार सभा आहे. छोटे छोटे खानी ही दृश्य जी आहे ती ज्या ज्या ठिकाणी नितीन गडकरी आपली रॅली घेऊन जात आहेत, उन्हाचा तडाखा फार आहे, या उन्हातही प्रचार जो आहे तो सुरू आहे. गडकरींच्या या प्रचारामध्ये शिवसेनेचे नेते सुद्धा उपस्थित झालेले आहे आणि सहभागी होत आहेत. चिंटू महाराज आहे, भाजपचे सॉरी शिवसेनेचे उपाध्यक्ष नागपूर शहराचे, काय सांगणार?
हम लोग नितिन गडकरी जी को जिताने के लिए युति धर्म का पालन कर रहे हैं और जी जान से समस्त नागपुर शहर के शिवसैनिक लगे हुए हैं और पूरा कार्य तन मन से। सुबेरे हम लोग नौ बजे से रैली में चालू हुए हैं। अभी लगातार पूरे हजारों की संख्या में शिवसैनिक इस रैली में शामिल हैं। उसमें किसी भी प्रकार का कोई भी कोताही नहीं बरती जा रही है। और भाजपा shivsena युति का जो प्रत्याशी माननीय नितिन जी गडकरी हैं, उनको जिताने के लिए हम लोग जी जान से भिड़ करके लोगों को कन्विंस कर रहे हैं कि जो विकास नितिन जी गडकरी ने लिया है, किया है नागपुर शहर का, वो कोई दूसरा व्यक्ति नहीं कर सकता है। इसलिए हर हाल में नितिन जी गडकरी को चुन करके लाना है, ये हम लोगों ने जनता को बताया और अभी भी अपील कर रहे हैं और रैली में भी यही चीज हम लोग समस्त शिवसैनिक बोल रहे हैं।
काय सांगणार तुम्ही?
नागपूरच्या विकासासाठी नितीनजी गडकरी सारखे विकास पुरुष आवश्यक आहे आणि देशाच्या विकासासाठी माननीय नितीनजी गडकरी आवश्यक आहे. आज नितीनजी गडकरीच्या माध्यमाने संपूर्ण नागपूरच नव्हे तर संपूर्ण भारताचा विकास होत आहे. आज गडकरी फक्त गडकरी राहिलेले नाही, ते रोडकरी आणि विकास पुरुष या नावाने सर्व जनतेमध्ये ओळखले जातात आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धवजी यांचा आदेश आहे की कोणत्याही हालतीत नागपूरमध्ये माननीय नितीनजी गडकरी यांना shivsena भाजपा युतीच्या प्रचंड मताने मतांनी विजयी करायचं आहे.
नक्कीच हे शिवसेनेचे सगळे नेते जे आहेत ते सहभागी झालेले आहे आणि गडकरींचा प्रचार करतायत. अशा प्रकारे ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे. स्वागताची तयारी आहे गडकरी साहेबांच्या.
हो हो,
कशामुळे हे करताय तुम्ही सगळं?
दुर्गा माता मंदिर की ओर से स्वागत है.
हे बघा, हे अशा प्रकारे ठिकठिकाणी स्वागत जे आहे ते केलं जात आहे. हे गुलाब पुष्पांचा वर्षाव या ठिकाणी केला जातोय. हे सगळी दृश्य आहे आणि लोक जे आहे ते त्या ठिकाणी येत आहेत, सहभागी होत आहे या रॅलीमध्ये आणि रॅली पाहायला सुद्धा. साधारणतः आठ ते दहा किलोमीटरची ही संपूर्ण रॅली आहे आणि या दहा किलोमीटर रॅलीमध्ये हजारपेक्षा जास्त म्हणजे जास्त लोक सहभागी झालेले आहे, भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि ही रॅली जी आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. केंद्रीय मंत्री आणि नागपूरचे भाजपचे उमेदवार नितीन गडकरी यांची ही बाईक रॅली आहे. या ठिकाणचे हे सगळे दृश्य जे आहे आपण बघू शकतो. मोठ्या संख्येनं तरुणाई या प्रचार पॅटर्न मध्ये गडकरींच्या सहभागी झालेली आहे आणि मोठा रिस्पॉन्स जो आहे तो मिळतोय. तरुणांची या ठिकाणी मोठी संख्या आहे, महिला कार्यकर्ते सुद्धा आहे, युवती सुद्धा आहे आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण सगळ्या समाजाचे लोक या ठिकाणी आहे.
अम, गडकरींचा प्रचार पॅटर्न जो आहे तो सकाळीपासून सुरू होतो, परंतु त्यांना बाहेर सुद्धा सभा घ्याव्या लागतात इतर उमेदवारांसाठी. तर सकाळी कार्यकर्त्यांकडनं नियोजन समजून घेतलं, बैठका झाल्या की अशा प्रकारे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात त्यांची अशी एक रॅली असते. ही पूर्व विदर्भ पूर्व नागपूर परिसरातली ही रॅली आहे आणि मोठा रिस्पॉन्स या रॅलीला मिळतोय. जवळपास दीड ते पावणे दोन तास ही बाईक रॅली चालणार आणि त्यानंतर समारोप होणार.
मी जातीवाद कधी करत नाही, त्यामुळे जातीपातीचं राजकारण करत सगळ्यांचं समर्थन आहे.
मॅडम, काय सांगणार, तुम्ही या उन्हात रॅलीत फिरताय, कशासाठी?
नितीनजीचे परिश्रम आहे. नितीनजीने नागपूरचं नाव संपूर्ण नकाशावर आणलेलं आहे.
बरं, तुम्ही मोदींच्या नावाने मतं मागताय की गडकरींच्या नावाने? इथे
मोदींनी देशाचा विकास केला, नितीनजी नागपूरचा विकास करतात. देशाचाच नाही तर विदेशाचा सुद्धा नितीनजी विकास करत आहे.
आणखी काय कार्यकर्ते आहे, कसा रिस्पॉन्स चांगला आहे?
अरे खूप रिस्पॉन्स आहे आणि गडकरी सारखा योद्धा नाही मिळणार, बस असाच योद्धा पाहिजे आपल्याला.
कसा रिस्पॉन्स आहे, काय कशासाठी, कशाच्या नावावर मतं मागताय?
विकासाच्या नावावर गडकरी साहेब जिंकून येणार आहे, रेकॉर्ड तोड होटाने जिंकून येणार आहे. आजपर्यंत कधी रेकॉर्ड नाही भारतामध्ये एवढ्या होटाने जिंकून येणार रेकॉर्ड साहेब.
नक्कीच हा रिस्पॉन्स काय सांगणार?
मला हे सांगायचं आहे की bjp हे कार्य करत आहे, डेव्हलपमेंट करत आहे. फक्त पाच वर्षात काही नाही होणार, पूर्ण त्यांना टाइम मिळाला पाहिजे.
असे दोन हजार पेक्षा जास्त कार्यकर्ते या संपूर्ण रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. महिला आहे, छान पारंपरिक पगडी घालून आहे, सगळी फॅमिली आहे. तुम्ही सगळं कुटुंब घेऊन आले प्रचारात?
हो, आले आहेत ना आम्ही.
सगळं कुटुंब कोण कोण आहे?
माई नातू आहे, ते लहान बहिणीची पोरगी आहे.
परिवार घेऊन या ठिकाणी प्रचाराला आलेले आहे. हे बघा, भाजपच्या महिला कार्यकर्त्या, नगरसेविका. मॅडम, काय सांगणार?
बिलकुल विजय नक्की आहे आणि पाच लाखाच्या वर विजय नक्की आहे.
पाच लाखांच्या वर विजयाचा निश्चय घेऊन हे सगळे कार्यकर्ते जे आहे ते या ठिकाणी प्रचार रॅलीत सहभागी झालेले आहे. प्रचार रॅलीमध्ये गडकरींचा प्रचार पॅटर्न जाणून घेण्यासाठी टीव्ही नाईनची टीम सुद्धा सहभागी झालेली आहे बाईक रॅलीमध्ये आणि मोठ्या संख्येनं तरुणाई जी आहे ती या रॅलीमध्ये पोहोचलेली आहे. आपण ही गर्दी पुन्हा एकदा परत मी सांगतोय, मागे पुढे दोन्ही ठिकाणी गर्दी आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे लोक कुटुंबासहित सहभागी झाले, लहान मुलं सुद्धा आहे, त्या कुटुंबातली महिला आहे.
एक वेगळेपण आहे या रॅलीचं की या ठिकाणी मोदींच्या नावावर मतं मागितली जात नाही, तर गडकरींच्या गडकरींच्या नावावर मतं मागितली जात आहे आणि गडकरी विकास पुरुष आहे असं म्हणून मतं मागितली जात आहे. गडकरी सांगतात की सत्तर हजार कोटींची कामं नागपुरात केली आणि त्याच भरोशावर या मतदारांनी मतं द्यावीत, हाच आग्रह आहे, हीच विनंती आहे गडकरींची आणि त्यासाठीच मतदारांपर्यंत ह्या सगळ्या बाबी पोहोचाव्या म्हणून अशा प्रकारे बाईक रॅलीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. ते आपल्या मुलाला घेऊन प्रचारात आहे, बाईक रॅलीचं आहे. तुम्ही फॅमिली घेऊन का आले?
फॅमिली यासाठी घेऊन आलो. माझ्या मुलाला पण पुष्कळ सारा उत्साह आहे या चुनावामध्ये आणि तो उत्साह आम्ही त्याला वारंवार बघत असतो, म्हणून त्याच्या उत्साह वाढण्याकरिता आणि गडकरी साहेबांच्या रॅलीमध्ये याकरिता तो फारच जिद्द करत होता, म्हणून मी त्याला सोबत घेऊन आलो.
हा हा
माझी फॅमिली पण सोबत आहे, मागे आहे गाडीमध्ये आणि भरपूर उत्साह आहे या चुनावामध्ये.
हा नक्कीच हा असाच उत्साह जो आहे तो कार्यकर्त्यांमध्ये. या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा प्रचाराचा पॅटर्न आपण बघत होतो. सकाळी सात वाजताच्या सुमारास त्यांचा हा दिवस जो आहे तो सुरू झाला. सकाळी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, त्यानंतर प्रमुख कार्यकर्त्यांकडनं सगळ्या प्रचाराचं शेड्यूल समजून घेणे आणि त्यानंतर साधारणतः साडेदहा अकराच्या सुमारास ही रॅली सुरू झाली. तीन किलोमीटरपर्यंत ही संपूर्ण रॅली होती आणि या रॅलीनं जवळपास दहा साडेदहा अंतर किलोमीटरचं अंतर पार केलं. ही रॅली संपली का त्याच्यानंतर ब्रेकफास्ट नितीन गडकरी घेतात आणि त्यानंतर इतर उमेदवार जे आहे म्हणजे आता युतीचे उमेदवार आहे कृपाल तुमाने, त्यांचा प्रचार करण्यासाठी बुटीबोरीत सभा आहे त्या ठिकाणी. त्या व्यतिरिक्त विदर्भातल्या इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांच्या सभा आहे आणि त्यानंतर रात्री उशिरापर्यंत दहापर्यंत हा प्रचार चालतो. त्यानंतर दीड दोनपर्यंत मीटिंग चालतात नियोजनाच्या आणि त्यानंतर दुसरा दिवस दुसऱ्या दिवशी सुरू होतो. हा संपूर्ण प्रचार पॅटर्न आहे केंद्रीय मंत्री आणि नागपुरातले हेवीवेट उमेदवार जे आहे नितीन गडकरी यांचा.
गडकरींच्या प्रचारामध्ये शिवसेनेचे नेते सुद्धा उपस्थित झालेले आहे आणि सहभागी होत आहेत. चिंटू महाराज आहे, भाजपचे सॉरी शिवसेनेचे उपाध्यक्ष नागपूर शहराचे, काय सांगणार?
हम लोग नितिन गडकरी जी को जिताने के लिए युति धर्म का पालन कर रहे हैं और जी जान से समस्त नागपुर शहर के शिवसैनिक लगे हुए हैं और पूरा कार्य तन मन से सुबेरे हम लोग नौ बजे से रैली में चालू हुए हैं। अभी लगातार पूरे हजारों की संख्या में शिवसैनिक इस रैली में शामिल हैं। उसमें किसी भी प्रकार का कोई भी कोताही नहीं बरती जा रही है। और भाजपा shivsena युति का जो प्रत्याशी माननीय नितिन जी गडकरी हैं, उनको जिताने के लिए हम लोग जी जान से भिड़ करके लोगों को कन्विंस कर रहे हैं।
मी जातीवाद कधी करत नाही, त्यामुळे जातीपातीचं राजकारण करत सगळ्यांचं समर्थन आहे.
सर, काल एक नाना पटोलेंनी आरोप केला की तुम्हाला इंदोरमधनं लढायचं आहे म्हणून, असं काही आहे?
नाही, मी इथूनच लढणार. नाना पटोलेचा डिपॉझिट इथूनच जाणार आणि त्याला वापस भंडाराला पाठवणार इथून.
नाना पटोलेला वापस भंडार. आपल्यासोबत पूर्व नागपूरचे आमदार आहे गडकरी साहेबांना मागच्या वेळेस सगळ्यात मोठी लीड होती, यावेळेस कसं चित्र आहे?
यावेळेस पूर्व नागपूरमध्ये संपूर्ण नागपुरातून पूर्व नागपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे. आम्ही दोन लाखाच्या आसपास क्रॉस करणार आहोत यावेळेस.
ही भव्य रॅली आहे आणि या ठिकाणी नाना पटोलेंचं डिपॉझिट जप्त करणार आणि त्यांना परत भंडाऱ्याला पाठवणार हा विश्वास या निमित्तानं नितीन गडकरी व्यक्त करतात. भाजपचे दिग्गज नेते नितीन गडकरी यांच्या प्रचाराची ही रॅली आहे. साधारणतः तीन किलोमीटर पर्यंत ही सगळी बाईक रॅली जी आहे ती या ठिकाणी निघालेली आहे. आपण बघू शकतो पूर्व नागपुरातल्या वेगवेगळ्या भागातून ही रॅली निघते, बाईक रॅली आहे आणि हजारोच्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, सगळ्या समाजाचे लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोठा रिस्पॉन्स मिळतोय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या या बाईक रॅलीला. या ठिकाणी नाना पटोलेंचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास नितीन गडकरी व्यक्त करत आहे. सर्वसामान्य भाजपचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे या ठिकाणी आहेत आणि सगळे कार्यकर्ते आहे. मोठा प्रतिसाद मिळतोय. नितीन गडकरी संपूर्ण देशात प्रचार करत आहे.